आणि माझे गुरु सतीश पुळेकर यांच्यामुळे मी आज जो काय नट म्हणून आजपर्यंत जो काय आलो तो त्यांच्यामुळे आलो, नाहीतर मी नक्कीच नसतो आलो. आज मी कुठेतरी कोचिंग करत असतो क्रिकेटची, हे नक्की तुम्हाला सांगतो. कारण का मी त्यावेळी रवी शास्त्री, दिलीप वेंगसरकर यांच्या अगेन्स्ट खेळलो आहे आणि माझा बैरोज इराणी हा माझा कॅप्टन होता आणि मी ऑलराऊंडर होतो. मी 5 नंबरला बॅटिंगला यायचो आणि बॉलिंग टाकायचो, स्पिन, ऑफ स्पिन आणि फ्लोटर टाकायचो. सो ही माझी आठवण, म्हणजे क्रिकेट खेळून मग मी या क्षेत्रामध्ये आलो, ही माझी आठवण. पण शाळेच्या आठवणी म्हणजे बापरे, आम्ही लोक पळून जाऊन, आमच्याकडे समुद्राजवळ, आम्ही मरीन लाईन्सला राहायचो, मी कोळी आहे आणि त्यामुळे आम्ही समुद्राशी कनेक्ट होतो. तर आम्ही नेहमी म्हणजे शाळेला गुटली मारायची आणि पोहायला जायचं, असं असायचं.